शहरातील गोमातेची हत्या व्हिडिओ व्हायरल प्रकरण, आरोपीच्या शोधासाठी चार पथक रवाना, पोलीस निरीक्षक संदीप भारती यांची माहिती. एका आरोपीला ताब्यात घेतलं असून तिघांची चौकशी करून ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू आहे, संदीप भारती यांची माहिती. सदर बाजार पोलीस ठाण्याचे आवाहन, गणेश विसर्जन शांततेत पार पाडा, आरोपी लवकरच गजाआड होईल. आज दिनांक सहा शनिवारी रोजी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार शहरातील गोहत्या प्रकरणामुळे तापलेल्या वातावरणात सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी माध्यमांशी संवाद साधून नागरिकांना व गणेश मंडळांना शांततेचं आवाहन केलं आहे. संदीप भारती म्हणाले की Jalna शहरात गोमातेची हत्या करतानाचा व्हिडिओ प्रसारित झाल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीचा शोध घेण्यासाठी आमचा तपास पथकांनी परराज्यासह वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये शोध मोहीम राबवली आहे. त्यातील एका आरोपीला अटक करण्यात आली असून त्याच्यासोबत संपर्कात असलेले व मदत करणारे तीन जण चौकशीसाठी पोलिसांच्या ताब्यात आहेत. उर्वरित आरोपी लवकरच आमच्या ताब्यात येतील, पोलिसांनी खात्री व्यक्त केली आहे. गंभीर तपास प्रक्रिया सुरू आहे आणि कायदेशीर कारवाई करून दोषींना शिक्षा होईल. गणेश उत्सव हा सर्वांचा सण आहे, तो शांततेत आणि उत्साहात साजरा करावा. प्रशासन आपले काम करत आहे, त्यामुळे समाजाने धीर धरण्याचं आवाहन आम्ही करतो. एकंदरीत पोलिसांच्या माहितीनुसार एक आरोपी पोलीस ताब्यात आहे. उर्वरितांना पकडण्यासाठी शोध मोहीम सुरू असून आरोपींना मदत करणाऱ्यांवरही कारवाईची तयारी पोलिसांनी केली आहे. गणेश भक्तांना पोलिसांनी आवाहन केलं आहे की विसर्जन शांततेत करा, आम्ही ठोस पावले उचलतो आहे.
Jalna शहरामध्ये एक अ, गोमातेची हत्या करताना एक व्हिडिओ प्रसारित झाला होता. त्यातील अ, गुन्हा आपण पोलीस स्टेशन सदर बाजार येथे दाखल केलेला आहे आणि आरोपींच्या शोधक जवळपास आपल्या चार टीम आता आजही बाहेर आहेत, एक परराज्यामध्ये आहे आणि आपल्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये तीन अ, अ, आपल्या टीम आहेत. त्याला एक ब्रेक थ्रू मिळालेला आहे, त्याच्यातला एक आरोपी आपण ताब्यात घेतलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबरचे कॉन्टॅक्टमधले किंवा इतर मदत करणारे असे तीन लोकही आपण अ, ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी करत आहोत. आणि आज एक दोन दिवसात मला किंवा असं म्हणता येईल की लवकरच आणि दोन आरोपी किंवा इतर जे आरोपी आहेत ते मिळण्याची शक्यता फार वाढलेली आहे. तर या गुन्ह्यांमध्ये आपण तपास जोरात करत आहोत, सर्व टीम आपल्या चालू आहे. तर ह्याच्यामध्ये चांगली प्रोसेस चालू आहे आणि लवकरच सर्व आरोपी आपल्या ताब्यात येतील आणि त्यांना कायदेशीर आपण जे प्रोसेस आहे ती करूया.
काही हिंदुत्ववादी संघटनांनी.
एकूण की एकूण किती एकूण किती आरोपी ताब्यात आहे सध्या?
सध्या आपण एक आरोपी ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांना मदत करणारे काही लोक आपण ताब्यात घेतलेली किंवा त्यांच्याशी संपर्कात असलेले लोक ताब्यात घेतलेली आहे आणि त्यांच्याकडे आपण चौकशी करणं चालू आहे. त्याच्यातून इतरही आरोपी जे निष्पन्न तर झालेलेच आहेत, त्यांना आपण ताब्यात घेण्याची प्रक्रिया करूया.
काही हिंदुत्ववादी संघटनांनी काल गणेश विसर्जन न करण्याचा संकल्प केला होता. जोपर्यंत अस्लम कुरेशीला पकडत नाही तोपर्यंत आम्ही विसर्जन करणार नाही. त्यांच्याशी काही भेटीगाठी झाल्यात का? त्यांची समजूत काढली का?
हा, त्यांची समजूत काढत आहोत. हे पहा, हा सण आहे, सर्वांचा सण आहे. एका आरोपीसाठी गणराया आपल्याकडे आलेले आहेत, त्यांचा मोठा सण आहे. आमचं आव्हान राहील सर्वांनी शांततेत हा सण आणि धूमधडाक्यात सण साजरा करावा आणि प्रशासन आपलं काम करत आहे आणि नक्कीच गणरायानं आपला चांगलं यश दिलं असे मला नक्की खात्री आहे आणि त्यातून आपण आरोपी नक्कीच पकडूया.
सर, अ, गणेश अ, मिरवणूक अ, सुरुवात व्हायला वेळ होऊन गेलेला, अजूनपर्यंत गणपती मिरवणुकीला निघाले नाहीत, काय सांगाल याबद्दल?
नाही, अजून आता दोन वाजलेले आहेत, अजून आपण त्यांच्याशी वाटाघाटी करत आहोत आणि बऱ्याचशी मला वाटतं मंडळ निघतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि बरेचशी निघायच्या तयारीत आहेत. त्यांना वेळ
लोकप्रतिनिधींनी देखील अ, स- हिंदू समाज सम- संस्थेचं म्हणणं ऐकण्याची भूमिका घेतलेली आहे.
नाही, त्याच्याबद्दल मी भाष्य करणं योग्य राहणार नाही.
आता तोडगा काही निघायची शक्यता?
हा, नक्कीच तोडगा निघेल. आम्ही सर्वांशी चर्चा करत आहोत आणि नक्कीच तोडगा निघेल असं मला पूर्ण आशा आहे.
तर आतापर्यंत या तपासात काही अ, निष्पन्न झाले का? कुठं आहे, किती टीम तुमच्या कार्यरत आहे?
हो, मी आपल्या एकूण चार टीम आहेत. एक बाहेर राज्यात आहे, एक तीन आपल्या राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आहे. त्यात एक आरोपी आपण पकडलेला आहे आणि त्याच्यातून बाकीचा निष्पन्न होत आहे.
त्यांचे काही अ, हिंदुत्ववादी संघटनेचे तुम्ही काही कलम बदलावं अशी पण मागणी होती, त्या संदर्भात काही?
हा, जे आहे पहा, जे काही कायदेशीर कलम आहे त्याचं कायदेशीर पण आपण मार्गदर्शन घेऊया आणि जर का जसं असेल ज्याच्यात कायदेशीर प्रक्रियांमध्ये जो बसत आहे त्यामध्ये नक्की ते करण्यात येईल.